महावितरण कर्मचारी सेवा विनियम 2005नुसार यंत्रचालक पदोन्नती करण्यासाठी सोलापूर मंडळ कार्यालयासमोर विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनच्या वतीने दिनांक 25 जानेवारी 2024पासून बेमुदत साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. महावितरण कंपनीच्या कर्मचारी सेवा विनियम 2005मध्ये कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता कशा पद्धतीने करावयाची याबाबत सुस्पष्ट निर्देश दिलेले आहेत. तसेच 2014 साली उपकेंद्र सहाय्यकांना नियुक्ती आदेश देताना बारामती परिमंडळ कार्यालयाने आदेशात ज्येष्ठता नियम नमूद केलेला आहे. परंतु सोलापूर मंडळ कार्यालयाकडून काही लोकांचे हित जोपासण्यासाठी ज्येष्ठता नियम व वरिष्ठ कार्यालयाचे लेखी आदेशाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत सहाय्यक यंत्र चालक पदोन्नती पॅनल मागील 4 महिन्यापासून प्रलंबित ठेवले आहे. प्रशासनासोबत दोन वेळा सकारात्मक चर्चा होऊन देखील अंमलबजावणी करण्यास टाळाटाळ होत आहे. यामुळे पदोन्नतीस पात्र यंत्र चालकांचे आर्थिक नुकसान होत असल्याने संघटनेच्या वतीने सोलापूर मंडळ कार्यालय जुनी मिल समोर दिनांक 25/1/2024पासून श्री ओंकारनाथ गाये व श्री तानाजी चटके यांच्या मार्गदर्शनाखाली बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी ओंकारनाथ गाये, महावितरण सोलापूरमधून बोलतो आहे. विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियननं सोलापूर मंडळ प्रशासनाला आंदोलनाची नोटीस दिलेली होती. विषय होता यंत्रचालक ते सहाय्यक यंत्रचालकाचे पदोन्नती करणे. महावितरण कंपनीचं सेवा विनियम 2005नुसार सेवा ज्येष्ठतेनुसार सामावून घेऊन त्यांच्या पदोन्नती करणं अपेक्षित होतं, परंतु मागच्या 4 महिन्यापासून मंडळ प्रशासन आम्हाला खोट्या आश्वासनं देत आहे आणि 3 वेळा त्यांनी लेखी पत्र दिले की 8 दिवसामध्ये आम्ही तुमचा प्रश्न सोडवू, पदोन्नती पॅनल काढू म्हणून. अद्यापपर्यंत त्यांनी पदोन्नती पॅनल काढलेलं नाही. आणि झोन ऑफिसचं जे परिपत्रक आहे 2014चं, त्याच्यामध्ये ज्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत 6 नंबरमध्ये की सेवा ज्येष्ठतेच्या विनियमानुसार जो ज्येष्ठता क्रम आहे त्यानुसार त्यांना नोकरीमध्ये सामावून घ्यावं, परंतु त्या गोष्टीला मंडळ प्रशासनानं हरताळ फासून हेड ऑफिसकडून आम्ही मार्गदर्शन मागवलेलं आहे, झोन ऑफिसकडून आम्ही मार्गदर्शन मागवलेलं आहे, असे नुसतेच आश्वासनं देत असल्यामुळे आम्हाला नाविलाजास्तव या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलेलं आहे.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.